3 ऑगस्ट. भगवंताशी एकरूप झाल्यावर सर्व आनंदच आहे. भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदात असतो त्या आनंदाचे वर्णन करून समजणार नाही. भक्त व्हावे आणि मग तो अनुभव पाहावा हे जरी खरे असले तरी पण एवढे सांगता येईल की आपण ज्या आनंदात हल्ली आहोत असे वाटते तो आनंद खरा असे कशावरून समजायचे? भक्तास सर्वच ठिकाणी आपण आहोत असे दिसते, म्हणजे चराचर वस्तू ह्या तो भगवत रूपात पाहत असतो. एखाद्या खोलीत सर्व बाजूंना आरसे ठेवलेले असले आणि आपण प्रत्येकात पाहिले तर आपल्याला काय दिसेल? आपल्याशिवाय दुसरे काहीच दिसणार नाही. म्हणजे सर्व ठिकाणी एक भाव झाला तेथे दुःखाचे कारणच नाही, तेथे सर्वच आनंद असतो. त्याप्रमाणे भक्त भगवंताशी एकरूप झाला तेथे आनंदाशिवाय दुसरे काय असणार? आनंद हा शब्द जेथे दुःख असते तेथेच आजूबाजूला असतो, पण जेथे दुःखच नाही तेथे आनंद हा शब्द तरी सांगायला कोण राहणार? या स्थितीत व्यवहारी माणसाप्रमाणे व्यवहार करणे हे फार कठीण असते. याप्रमाणे या जगात जे लोक वावरत असतात ते आपल्या आनंदात राहूनही इतर लोकांप्रमाणे वागत असतात. तुकाराम महाराजांनी अशा स्थितीत राहून लोकांना सन्मार्ग दाखविला. समर्थांनी ती स्थिती सांभाळून सर्व जगाचा व्यवहार केला आणि इतर लोकांना आपले पदास नेले. म्हणूनच गुरु आज्ञेप्रमाणे वागावे, कारण ज्यांनी कधी त्या आनंदाकडे जाण्याचा मार्ग पाहिला नाही त्यांनी ज्या गुरुने तो आनंद पाहिला आहे आणि जो त्या आनंदात सदैव राहिला आहे त्याच्या सांगण्याप्रमाणे वागणे हेच श्रेयस्कर आहे. जसे आपणास वाटाड्या भेटतो व त्यावर विश्वास ठेवून आपण चालतो, त्याप्रमाणे गुरुवचनावर आपण विश्वास ठेवून वागावे म्हणजे आपले हित होते. एखाद्या आंधळ्या माणसाने साखर समजून जर मीठ खाल्ले तर ते खारट लागल्या वाचून राहणार नाही. त्याचप्रमाणे आपण आनंद मिळेल या कल्पनेने विषयाची संगत धरली, पण त्यापासून दुःखच प्राप्त झाले. पुष्कळ वस्तू मिळाल्या तर त्यामध्ये पुष्कळ सुख मिळते असे मानणे हा भ्रम आहे.
खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे व सनातन सुख होय, जे सनातन वस्तूपाशीच म्हणजे भगवंतापाशीच असते. भगवंताच्या स्मरणात कर्तव्य केले की जीवनात आनंद होतो. असे कर्म करा की जे बंधनाला कारण न होता भगवंताकडे नेईल. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते तसे आनंद प्राप्त व्हायला नाम घ्यावे लागते. भगवंताचे स्मरण ज्याचे चित्ती, समाधानाची त्याला येते प्रचिती. म्हणून मनाने म्हणावे आपला राम, तोच पावेल चित्ती समाधान. ज्याने रामाची केली संगती, शांती सुख लोळे पाया प्रती. माझा राम हे जाणून चित्ती, अखंड राखावी समाधानी वृत्ती. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: ज्याचा जसा अधिकार तसे त्याने नाम घ्यावे, पण घ्यावे तर नामच घ्यावे. जय श्रीराम.